लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण आजपासून लाभार्थी बहिणींच्या बँक खात्यावर लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ही माहिती माननीय महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी ऑफिशियल ट्विटर हँडलवरून ट्विट करून दिली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरण प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार लिंक्ड बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. तर हा जो ट्विट आहे तो 13 तासापूर्वी करण्यात आलेला आहे. तर बहिणींच्या खात्यावरती जो आहे तो आता लवकरात लवकर त्यांचा हप्ता जमा होणार आहे. हा होता लाडकी बहीण योजनेसंबंधित अपडेट देणारा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.